nagpur ची बातमी आहे. प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांच्या विश्वविक्रमाच्या वाटचालीची सुरुवात झाली आहे. सलग 52 तास खाद्यपदार्थ तयार करण्याचा विश्वविक्रम ते करतायत. nagpur च्या इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्स असोसिएशनच्या सभागृहात यासाठी एक खास सेट उभारण्यात आला आहे. यासाठी ते 52 तासात जवळपास 1000च्या वर खाद्यपदार्थ तयार करणार आहेत आणि हे सगळे पदार्थ शाकाहारी असतील. आणि आपण आता थेट जाणार आहोत nagpurला, जिथे आमचा प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत आहे. प्रवीण, अनोखा विश्वविक्रम आहे आणि घराघरात विष्णू मनोहर जींचं नाव आहे. दरवेळेला काहीतरी ते नवीन संकल्पना काढत असतात. या विश्वविक्रमाबद्दल काय सांगशील?
केतकी, आपण बघू शकतो 28 तास झालेले आहे आणि 28 तासापासून या ठिकाणी विष्णू मनोहर जे celebrity cheif आहेत ते या ठिकाणी 28 तासापासून या ठिकाणी एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक जवळपास आतापर्यंत या ठिकाणी पकवान जे आहे ते तयार झाले आहे. 1001 जे डिशेस आहेत ते या ठिकाणी तयार होणार आहे, शाकाहारी आहेत. विष्णू मनोहर आपल्यासोबत आहेत, त्यांना त्यांच्याकडे जाऊया थेट आणि त्यांना विचारूया. सर, काय सांगाल ज्या पद्धतीने या ठिकाणी तुमचा उत्साह 28 तास झाले, काय सांगाल?
काही नाही, खूप मजा येते आहे आणि हा उत्साह फक्त इथल्या लोकांमुळे टिकून आहे आणि मैत्री परिवारचे जेवढे सगळे कार्यकर्ते आहे, माझ्या बॅक किचनचे लोक आहेत, त्यांच्यामुळे हे होत आहे शक्य. अदरवाईज एकटा माणूस काहीच करू शकत नाही आणि ही मंडळी जर सोबत नसती तर मला असं वाटतं की माझ्या एकट्याच्यानी काही घडलं नसतं. पण ज्या प्रकारे लोक येत आहेत, उत्साह दाखवत आहेत, रेसिपीज टेस्ट करतायत आणि त्याच्यामुळे माझा उत्साह सुद्धा वाढतो आहे. पहिले टास्क मला थोडासा कठीण वाटला, पण नंतर 28 तास गेल्यानंतर आता मी हॅपी. काल जेवढा होतो तेवढा थोडा नर्वसनेस होता, पण आता I am happy.
Sir हे सांगा, बरं सर हे सांगा, 28 तास आता पण झाले, आता जी डिश बनते आहे त्या डिश संदर्भात काय सांगाल आणि आतापर्यंत किती डिशेस तयार झालेल्या आहेत?
आतापर्यंत जवळपास 450च्या वर रेसिपीज झालेल्या आहेत आणि ही रेसिपी जी आहे, ही डिश जी आहे, ही बटाट्याचं थालीपीठ म्हणजे उपवासासाठी काढलेलं आहे आणि मुख्य म्हणजे जोर शाकाहारावर असल्यामुळे सगळ्या शाकाहारी रेसिपीज आहेत. त्याच्यामुळे आपल्या इथे इतकी मोठी खाद्य संस्कृती आहे की काही कमी नाही आहे, म्हणजे तर रेसिपीज भरपूर आहेत, फक्त बनवणारा पाहिजे.
आपण या ठिकाणी बघू शकतो की जवळपास 28 तास झाले आणि जवळपास 52 तास अशाच प्रकारे या डिशेस तयार होणार आहे. त्यामुळे 1000च्या वर या ठिकाणी डिशेस ज्या आहेत त्या तयार होणार आहे आणि या डिशेस ज्या तयार होत आहेत ते या ठिकाणी येणारे लोक त्याचा आस्वाद घेत आहेत. त्यामुळे nagpurकरांना वर्ल्ड रेकॉर्ड सोबतच नवीन नवीन पदार्थ जे चाखायला मिळत आहेत. त्यामुळे 52 तास.
प्रवीण, तू सुद्धा तिथे आहेस आणि रिपोर्टिंग करता करता तू सुद्धा यातल्या पदार्थांचा आस्वाद नक्की घेऊ शकशील. आणि धन्यवाद, हा जो विश्वविक्रम आहे हा आमच्यापर्यंत पोहोचवला.